नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. वीस जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. प्रशासन किंवा शासनाचे प्रतिनिधी भेटीला आले नाही म्हणून उपोषण थांबणार असं होणार नाही. मराठा आणि कुणबी यांच्यात रोटीबेटी व्यवहार होतो, त्यामुळे मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या अशी मागणी आहे. यासाठी आजपासून कठोर बेमुदत उपोषण सुरू करणार असल्याचे मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर केले आहे. जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे काल सायंकाळी माध्यमांशी संवाद साधला. मनोज जरांगे म्हणाले, आज सकाळी दहा वाजता कठोर बेमुदत उपोषण सुरू होणार आहे. सरकारने आम्ही सांगितलेल्या मागण्या तातडीने पूर्ण कराव्यात अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे साताऱ्यात पोलीस बंदोबस्तात दाखल झाली आहेत. शिवराज्याभिषेकाला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत असताना राज्य सरकारने लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट संग्रहालयातून ही वाघनखे आणली आहेत. साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ही वाघनखे ठेवण्यात आली आहेत. प्रतापगडावर अफजलखानाचा वध करण्यासाठी या वाघनखांचा वापर करण्यात आला होता. मात्र काही इतिहास अभ्यासकांनी या वाघनखांवर शंका उपस्थित केली होती. त्यानंतर आता दिलेल्या तारखेच्या दोन दिवस आधीच ही वाघनखे साताऱ्यात आणण्यात आली आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यात मराठा आणि ओबीसी वाद वाढत चालला आहे. परिस्थिती स्फोटक होत चालली आहे. त्यामुळे झाले गेले सर्व विसरून शरद पवारांनी यातून मार्ग काढावा अशी भूमिका घेऊन मंत्री छगन भुजबळांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. यानंतर आता आरक्षणाच्या प्रश्नावर शरद पवारच मार्ग काढतील असा विश्वास छगन भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. ते येवला दौऱ्यावर असताना माध्यमांशी बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या तर विधानसभा निवडणुकीतून मी माघार घेईन आणि माझी जागा महायुतीला देईल अशी घोषणा प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत केली आहे. आम्ही स्वबळाऐवजी शेतकऱ्यांना सोबत घेऊन लढणार. आमच्या मागण्या व मुद्दे मान्य केले तर महा माझीही जागा युतीला देऊन त्यांच्या पायी प्रचार करेल, असे ते म्हणाले. क्रांतिदिनी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये शेतकरी, अपंग, निराधार जनतेसाठी मोठ्या मोर्चाचे आयोजन केले आहे. यावेळी आमच्या मागण्यांचे निवेदन सरकारला देण्यात येईल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासन गोरगरीब सर्वसामान्यांना लाभ मिळावा यासाठी योजना राबवत असते. अशा घटकांकडून पैसे काढणे हे योग्य नाही. त्यामुळे योजनांच्या अंमलबजावणीत गैरप्रकार झाल्यास तो खपवून घेतला जाणार नाही, असे कठोर इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी मंदिर समितीच्या वतीने ऑनलाईन स्पेशल देणगी दर्शन पास सुविधा सुरू केली आहे. मंदिराच्या प्रशासन कार्यालयातील तळमजल्यावर ऑफलाईन पद्धतीने ही सुविधा पूर्वीपासूनच सुरू आहे. देणगी दर्शनासाठी दोनशे आणि पाचशे रुपये प्रति पास अशा दोन सुविधा मंदिर समितीकडून यापूर्वीपासूनच उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यातीलच पाचशे रुपयांच्या दर्शन पाससाठी ऑनलाईन सेवेची सुरुवात मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली आहे. राज्य आणि देशभरातील भाविकांना मोबाईल ॲपवरूनही पास काढून घेता येणार आहे. मोबाईल ॲपची सेवा सोमवार बावीस जुलैपासून कार्यान्वित होणार आहे. त्यानंतर बघा, राज्यभरातील महिलांना राज्य सरकारकडून रक्षाबंधनच्या दिवशी मोठी भेट म्हणून लाडकी बहीण योजनेचे पैसे दिले जाणार आहेत. प्रामुख्याने जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्यांचे प्रत्येकी पंधराशे रुपये याप्रमाणे पात्र महिलांना एकूण तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात मिळणार आहेत, असे अजित पवार यांनी सांगितले आहे. त्यामुळे आता राज्यभरातील महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे.